मित्रांनो, समोरच बघू शकता ट्वेंटी फोर के गोल्ड सोन्या तुमच्या समोर आहे आणि इकडे फाजील आणि तसेच बाजूला स- समोर बघू शकता तुम्ही जॉर्डन देखील आहे आणि आपला आनंद तारेकरचा वादल देखील त्या साईडला आहे. तर आपण थोड्याच वेळानंतर वा- आनंद तारेकरच्या वादलकडे जाऊ, त्याच्या अगोदर अ, नजर मारूया फाजील अ, फाजीलरावकडे. आता पडलेगावला सध्या असतं. नक्कीच अ, दैवतजी गोवेकर यांच्याकडनं घेतलेला हा बैल आणि अत्यंत सुंदर आहे बघा. आणि आता थोड्या वेळापूर्वी एक गट देखील पास केला आहे, आपल्या सोबत होता बघा किती अग्रेसिव्ह आहे आणि सोबत होता अ, वादल, हिंद केसरी वादल बैल आनंद तारेकर यांचा. मित्रांनो, मुंबईमध्ये छोट्या सोन्याने खूप लोक खूप लोकांचे तसेच खूप बैलांचे भले केले होते. खूप लोकांना पैरे वगैरे दिले होते. नक्कीच माझ्यासारख्या यूट्यूबराचे पण या बैलामुळे खूप सारं भले झालेलं आहे. आता फक्त घाटावरच बघायला भेटणार आहे हा बैल. आणि अ, नक्कीच आपल्याला अ, आपणच या बैलापासूनच सुरुवात केली होती आपल्या यूट्यूब करिअरची. पहिला ब्लॉग ते मागच्या वर्षीचा शेवटचा ब्लॉगपर्यंत आपल्याला छोटा सोन्या दिसत होता, पण काही कारणास्तव आता त्यांचं काय काही कारणास्तव आपल्यासोबत नाही आहे, म्हणजे इकडे घाटावरच पडलेला आहे. आणि संपूर्ण त्यांची दावण पण बघू शकता. फाजीलराव आहे तो देखील त्यांनी विकलेला आहे. त्याच्या बाजूला बघू शकता जॉर्डन आहे. मित्रांनो, आपण नेहमी बघत असतो सोन्याला एकदम शांत स्वभावाचा नंदी आणि बघा त्यांच्याच अं, सवंगड्यांसह कसा एकदम शांत बसलेला आहे. नक्कीच अं, आपण नेहमी बघत असतो, कारण का मुलं अं, मुलांच्या अंगा खांद्यावर, मुलं सोन्याच्या अंगा खांद्यावर खेळताना आपण बघायचो आणि नेहमीच त्याचप्रमाणे आता पण बघा किती शांत आहे. मित्रांनो, अं, बऱ्याचशा प्रयत्नानंतर आता आपण अं, सोन्याच्या समोर आहे आणि नेहमीच आपण शांत स्वभावाचा बघणारा सोन्या आज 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 देखील शांतच होता. आणि नक्कीच मित्रांनो, अगोदर जो दिसणारा आपला शांत दिसणारा सोन्या बघा आज अ, वयाने देखील थोडासा वाटत आहे आणि बरीचशी चेंजेस सोन्यामध्ये आलेले आहेत. तर माहीत नाही आता सोन्या शांत आहे का काय. सोन्या, I think सोन्या ओळखीत नाही वाटतं आपल्याला आता.
मित्रांनो, अ, आपण स- अ, आपल्या यूट्यूब करिअरची म्हणजे पहिल्या व्लॉगमध्ये सोन्याला शूट केलेला आणि अ, एकदम शांत स्वभावाचा सोन्या.
नाही बोलते
ये. माझ्याशी ओळख असेल थोडीशी, हातीच हात लावून देतो मला. नक्कीच मित्रांनो, अ, खूप दिवसानंतर बघतोय सोन्याला आणि अ, बघायची खास आज कारण म्हणजे इकडे साताऱ्याला यायचं कारण म्हणजे छोटा सोन्यास अ, कधी न विसरणारा बैल छोटा सोन्या तुमच्या समोर आहे. आज त्यांच्या समोर जे बंधू होते त्यांच्याशी मुलाखत घेण्याची इच्छा तर होती, बट काही कारणास्तव नाही घेता आल्या. आणि सोन्या बघा, अतिशय शांत स्वभावाचा सोन्या, पन्नास पन्नास.
बघा मित्रांनो, Suraj datilkar देखील त्याला प्रेमाने घेऊन बघत आहे.
आता सूरज बघा त्याला प्रेमाने जवळ घ्यायला गेलेला. बघूया आता तो त्याच पद्धतीने शांतपणे त्याच्याजवळ
सोन्याला नाही आवडत वाटतं.
नाही भाई, ओळख आहे थोडीशी.
राहतोय का. ओलं काय ना
बघ सोन्या बघा साईडला घेतो भाई, मान साईडला घेतो बघ.
सूरज, काय बोलशील?
नाही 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 नको बोलतोय.
भाई, आपल्या लाईफमध्ये पहिला पहिला व्हिडिओ बनवलेला अ, सोन्यावर आणि सोन्या प्रेम आहे माझं. अजून काय
आणि पाठीवर काय, पाठीवर निशाण आहे त्याबद्दल काय बोलशील?
आपल्या म्हणजे युट्यूब करिअरची ॲक्च्युली हा नक्कीच आता पण तेवढाच पळतोय आणि तो स्पीड त्याच्यापेक्षा जास्त स्पीड, फिटनेस देखील चांगली आहे.
पाठीवर निशाण आहे.
पंधरा सेकंद पाहिजे ना.
स्लो मोशन करतो.